मंडळी, मी मनीषा तुमचं घाडी परिवारात खूप खूप स्वागत करते. आता आंब्याचा सीझन म्हटलं तर aamras पुरी हा बेत झालाच पाहिजे. तर आपण आज बनवूया aamras पुरी.
हे बघा, मी इथे 4 आंबे घेतले. हे हापूस आंबे आहेत आणि हे असे चांगले पिकलेले घ्यायचे आहेत आपल्याला, पिवळसर. हे बघा, अशा प्रकारे चांगले पिकलेले आंबे आपल्याला घ्यायचे. मी 4 घेतलेत. तुमच्या घरात जर जास्त माणसं असतील तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. आता हे आंबे आपल्याला थंड पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. त्यामुळे काय होईल, आंब्याची उष्णता थोड्याफार प्रमाणात कमी होईल आणि चांगले आंबे स्वच्छही होतील. आता 10 ते 15 मिनिटं झाली आहेत. आता आपण हे आंबे चांगले पुसून घेऊ. एखाद्या कोरड्या कपड्याने चांगले आंबे पुसून घ्यायचे. मी आंबे पुसून घेते. आता आपल्याला यातील गर बाजूला काढून घ्यायचं आहे. तर खूप लोकांची पद्धत असते की आधी आंबा असा दाबून सगळ्या बाजूने त्यातील गर काढतात. तर मी वेगळी पद्धत यूज करते. तुमच्याकडे जर याच्यापेक्षा जर सोयीस्कर पद्धत असेल तर तुम्ही ती वापरू शकता. तर पहिला आपल्याला देठ बाजूला काढून टाकायचं आहे. त्यात डिंक वगैरे असेल तर तो आपल्या आमरसामध्ये मिसळणार नाही. हे बघा, अशी मी साल काढून त्यातील गर बाजूला करणार आहे. अशा प्रकारे साली काढून घ्यायचे. तर आता आपण सगळ्या आंब्यांच्या साली काढून घेऊ. इथे आपल्या सगळ्या आंब्यांच्या साली काढून झाल्यात. आता याचा गर आपण वेगळा करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी याचा गर वेगळा करून घेते. अशा प्रकारे सगळ्या आंब्यांचा गर आपण वेगळा करून घेणार आहोत.
तर आपला गर वेगळा करून झालाय. आता मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आता तुम्ही यात तुम्हाला गोड कितपत पाहिजे त्याप्रमाणे साखर घालू शकता. मी इथे 4 चमचे साखर घालणार आहे. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता साखर. तुम्हाला जर लगेच आमरस खायचा असेल तर तुम्ही यात दूध ॲड करू शकता. मी इथे ज्यामध्ये मी गुठळ्या धुतल्या होत्या तेच पाणी ॲड करते. हे बघा, मी हे तेच पाणी ॲड करते यामध्ये. एवढं पाणी पुरेसं आहे, जास्त पण पाणी ॲड नका करू, नाहीतर आपला आमरस पातळ होईल. आता मी मिक्सरच्या जारमध्ये फाईन पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, रेडी आहे आपला आमरस. तर मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर मी हे एका भांड्यामध्ये काढून घेतलं. बघू शकता, अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी यात थोडीशी वेलची पावडर टाकते, त्याने फ्लेवर चांगला येतो, म्हणून मी थोडीशी वेलची पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेते. तुम्हाला थंड आवडत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये चिल करून हा आमरस खाऊ शकता, पण आमरस हा उष्ण असतो म्हणून खायच्या आधी अर्धा तास तरी बाहेर काढून ठेवा आणि नंतर तुम्ही आमरस खाऊ शकता. तर हे पुरीचं पीठ मळून झालंय, असं मऊसूद असं मळून घेतलंय पुरीचं पीठ.
तेल तापत ठेवूयात आणि एका बाजूला पुऱ्या थापून घेऊ.
हे बघा, मी इथे छोटे छोटे गोळे करून घेतलेत आणि मी पुरीच्या मशीनच्या साहाय्याने हे मी दाबून घेते. तर थोडीशी जाडसरच अशी पोळी दाबून घ्यायची आपल्याला, ज्यामुळे ती नरम होईल. तर आता आपलं तेल चांगलं तापलं आहे, बघू शकता. तर पुरी आपल्याला त्यात हळूवारपणे सोडून घ्यायची, हाताची काळजी घ्यायची, तेल हातावर उडू नये. अशी हलका हलकी दाबून पुरी फुगवून घ्यायची. हे बघा, पुरी अशी टम्म फुगेल. आता आपल्याला ही दोन्ही साईडने चांगली तळून घ्यायची. मी एक पुरी तळून दाखवते तुम्हाला. बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडने चांगली तळून घ्यायची आपल्याला. तर सगळ्या आपण पुऱ्या अशा तळून घेऊ. रेडी आहे आपली aamras पुरी. किती सुंदर दिसते, बघू शकता.
मंडळी, आमरस पुरीची recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजून नवनवीन recipe तुम्हाला बघायचं असतील तर घाडी परिवाराला सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुन्हा एका नवीन recipe सोबत.